तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनलचं स्वागत आहे. तर आज आहे गुढीपाडवा, म्हणजे आमच्या मराठी माणसाच्या वर्षाची सुरुवात आज होणार. तर तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तसेच येणारे वर्ष तुम्हाला सर्वांना सुखाचे, समृद्धीचे व आनंदाचे जावो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि तसे आमच्या कोकणातील चला तुम्हाला दाखवतो गुढी कशा कशा प्रकारे गुढीपाडवा साजरा करतात.
तर बघा इकडे सकाळी सकाळी रांगोळी काढून सजवण्याचा प्रयत्न चालू आहे बघा.
बस झाले.
इकडे आता पोरगी फुला काढतातच, तर मी पण फुला काढूसाठी इलय आहे.
हे काढ रे फुला, माका पण हवी आहेत.
फुलं काढतास हा? आमची फुलं कशा काढतास? कुणी लावला होती होय तुमची? तू लावलं?
तू लावलं होतं.
एका दाखव रे, आंघोळ नाही अजून. दाखव.
तर बघा आता इकडे चाफ्यांच्या फुलांची माळ होऊचा काम चालू आहे. तर घोडीसाठी चाफ्याच्या फुलांची माळ होऊची लागता. तर आज चाफ्याच्या फुलांका मान हा.
तर बघा आता माका एवढी फुला भेटली आहेत, पास झाली. मी चाल जाते घरात.
तर बघा आता इकडे घोडी सजवूचं काम चालू आहे. बघा आडवी आडिवरेकर परिवार आपली घोडी सजवता.
हा, तू फक्त त्याच करायचं काम. झाला.
आंब्याचं टाळ होत नाही आतमध्ये.
बापरे, वडी
इकडे
आज म्हणता
मग हा
ती
औंधा म्हणता नाना लहान आणला ना ना तेव्हा आम्ही म्हणतो बाबूंकडे सांगा मी
हा
हे आंब्याचं टाळ टाकायचं.
मोठे तो काय आंब्याचं टाळू आणले
डबल डबल
अरे हे अगोदर माह्या बांधायचा
हा
होय दाखवू आणखी. ह्यो काय
का?
बंडू
पडता नाही घट्ट बांध.
मग दोन गाठी काय आणि ही दोरी घे बारकी गाठ. नाना दरवर्षाक मोठी करतो ना, औंधा तुमका मी पाठी काढतोय. म्हणला काढ बाबा. औंधा आमका म्हणला होय तेवढी बाबा म्हणला आम्ही करताव लहान गुढी लहान.
ए आई बघ या
सोडा सोडा.
ही बघ दोरी, ही बुडी घे आणि ती वर नाही ही वर बांध तिकडे जा ती आत खाई जा
ऐकलं, याची दोरी घे आणि इकडे जा.
थांब, मी बांधते, थांब.
ऐतेच ना घे विद्या.
हा ऐकू. आणि त्या फत्र्यात घालून टाकते. वरची वाडी खालची वाडी.
अरे ह्याच्यावर ठेव दगडावर.
दगडार नाही बरोबर हा. दगड दगड उडती.
दगड ठेव खाली, मग पेटो हवा ना त्या. हा
वाजव. काय घाबरत.
लांब ठेव.
हा आता काय विषय नाही.
तर मी आता इलय पुढच्या घराक. इकडे बघूया कशी घोडी उभी करतात.
येऊन पुढे
तुझं धरून राहते, धरून राहते ते पुढं.
इथे धरून राहू. हा उभी कर. झाली उभी. वर बांध.
बरोबर.
तर आता मी आमच्या घोडीची तयारी करतोय. बघा इकडे माळ सुरुवात केलंय. आम्ही पण आता आमची घोडी सजवूक चालू केला आहो.
तर आता बघू शकता मी इकडे वाडीतले घोडी तुमका दाखवतोय. बघा ही साळवी यांच्याकडची घोडी आहे, त्यांनी उत्कृष्ट प्रकारे सजवला नाही साडी बिडी. हे बघा साडी बिडी लावून मस्तपैकी टकाटक बनवला नाही हा. तर मी आता चाललंय पुढे, पुढच्या घराची होळ घोडी दाखवते तुमका. तर बघा इकडे आजीची होडी काय नाही
काय रे? माझा बघू नको.
बघा.
तर मी आता पुढे येईल आमच्या वाडीतील हरियाण, हरियाणाची इकडे घोडी या बघा. तर बघा इकडे बाळाकाका पूजा करता, हे पाटणकर घोडीची पूजा.
हा, आणि गुढीपाडव्यानिमित्त आता पूजा चालली आहे, पूजेला सुरुवात होत आहे आमच्या पाटणकर कुटुंबाची.
हां, तर तुम्हाला नवीन सर्व वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
हा, तुम्हाला पण सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हां, धन्यवाद. तर बघा कशा प्रकारे पूजा करता. तर आपल्या नवीन वर्षाचा पहिलं सण आहे हो. वर्षाची सुरुवात सणापासून. हा
चैत्र शुद्ध प्रतिपदा.
ही बघा आमची घोडी कशा प्रकारे वर चढा बघा. तर गडबडीत छोटीशी आम्ही हल्ला वाव. तर आमच्याकडे सगळ्यांकडे इकडे शर्यत लागता कोणाची घोडी मोठी.
तर आता काकी इकडे गुढीच्या पाया पडता, तर आता मी पण पाया पडतोय.
तर बघा आता इकडे आमचे वाडे तर तयार झाले आहेत. आता नैवेद्य दाखवणार बघा. आता अशा प्रकारे माझा ताट तर सजून रेडी झाला. तर आता मी जेव्हा सुरुवात करतोय. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं कोकण या यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.